100 रुपयात शर्ट तर 1500-200 रुपयात ते सुद्धा ब्रँडेड कपडे रविवारच्या जुन्या बाजारात मिळत आहेत. हाच जुना बाजार जयस्तंभ चौक, सरोज चौक, इतवारा बाजार परिसरात थाटला जातो. अनेकांचा हा 20 वर्षांपूर्वीचा व्यवसाय आहे. हेच कपडे खरेदी करायला नागरिक मोठी गर्दी करीत आहेत. रविवारी काही दुकाने बंद असताना बंद दुकानासमोर जुने कपडे विक्रेता आपली दुकाने रस्त्याच्या दुतर्फा थाटत असतात. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
अमरावती शहरात अनेक वर्षापासून जयस्तंभ चौक असेल, चित्रा चौक असेल, इतवारा बाजार असेल, जुना बाजार भरला जातोय. जुना बाजारामध्ये अनेक साहित्यांचे दुकाने रस्त्यावर सुद्धा थाटली जातात आणि रविवारचा दिवस सुट्टीचा असल्यामुळे अनेक दुकानदारांनी आपली दुकाने बंद असताना त्याच दुकानासमोर अनेक अनेक गरीब दुकानदार म्हणजे जुना बाजारात लावणारे दुकानदार हे रस्त्यावर आपली दुकाने थाटतात. आपण थेट दाखल झालेल्या अमरावती शहरातील जयस्तंभ चौकामध्ये गरिबांच्या करिता चांगल्या दर्जाचे जुने मात्र टिकणारे असे चांगल्या दर्जाचे कपड्यांचं सुद्धा बाजारपेठ अमरावती शहरातील जयस्तंभ चौकाच्या याच रस्त्याच्या दुतर्फा अनेक वर्षापासून लागत आहेत. शर्ट्स असेल, पॅन्ट्स असेल, अनेक पोशाखांचं साहित्यांचं दुकान रस्त्यावर थाटलं जात आहे. अनेक वर्षापासूनचा हा व्यवसाय येथील व्यापारी करत असतात आणि हा व्यवसाय आजचा नाही तर गेल्या अनेक वर्षापासून जुना बाजार म्हणून जुन्या कपड्यांची साहित्यांची दुकाने सजल्यांचे बाजारपेठ याच अमरावती शहरातील जयस्तंभ चौक, सरोज चौक आणि इतवारा बाजारामध्ये थाटल्या जात आहेत. आजचा रविवार आहे आणि आजच्या रविवारी सुद्धा अनेक नागरिक याच कपड्याला पसंती देत आहेत. स्वस्तात स्वस्त मिळणारे हे कपडे या ठिकाणी मिळत आहेत आणि हा व्यवसाय सुद्धा आजचा नाही तर अनेक वर्षापासून आहे. कितने सालों से आपका ये जो बिजनेस है?
20 साल.
20 साल. क्या कितने रुपए में आप कपड़े बेचते हो?
100 100
शर्ट 100 रुपये और पैंट?
पैंट 200.
अच्छी कंपनी है कि ये?
नहीं, अच्छा रहता, फ्रेश का माल रहता.
लोग लेते हैं?
हाँ, लेट. अच्छा.
20 साल से आप दुकान के सामने ये लगाते हैं. बिजनेस वो आपका अच्छा होता है?
हाँ, रोज का दुकान.
20 वर्षापासूनचा आपला हा व्यवसाय असल्याचे या ठिकाणी व्यापाऱ्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे आणि खरोखरच असे म्हणावं लागेल की गरिबांना चांगल्या मोठ्या म्हणजे किमतीच्या कपडे विकत घेणे हे परवडत नसल्याने ते सुद्धा या कपड्याला पसंत देत आहेत. शहरातील जयस्तंभ चौकामधील हे दुतर्फा असलेल्या रस्त्याच्या बाजूला असलेले हे दुकाने आहेत आणि जुना बाजार म्हणून अतिशय अनेक वर्षापासून हा अमरावती शहरात थाटल्या जाणारा हा व्यवसाय नागरिक मोठी पसंती देत आहेत. युवकांची पसंती सुद्धा याच कपड्याला मोठी दिसत आहे. आणि सरोज चौकाकडे जाणार हा मार्ग आहे. दुसरीकडे आपण बघू शकताय की याच ठिकाणी रविवारचा दिवस असल्याने दुकाने बंद असताना दुकानासमोर हे व्यावसायिक आपली दुकाने थाटले जातात, त्यांना कोणाचा त्रास होत नाही आणि लोकांची मोठी पसंती खरोखरच रविवारच्या दिवशी दिसून येते. शर्ट्स असेल, पॅन्ट्स असेल आणि चांगल्या कंपनीचे दर्जेदार कपडे सुद्धा या ठिकाणी विकले जात आहेत. मात्र जुने असतात. 100 रुपये एक शर्ट, 150 रुपये, 200 रुपये जीन्स पॅन्ट विकले जातोय. कितने सालों से आपका बिजनेस है ये?
ये अपना 15-20 साल से.
15 साल, 15-20 साल.
15-20 साल से.
लोग आते खरीदी करने के लिए, डिस्काउंट मिलता है?
हाँ, आते हैं. ये भाव में क्या मिलेगा यार? 100 रुपये में कोई भी लेके जाता, ब्रांडेड शर्ट, ब्रांडेड पैंट, 200 में पैंट, 100 में शर्ट.
ये हर हर रविवार को यहाँ पे लगता है?
ये हर रविवार के दिन लगाते हैं, सिर्फ रविवार के दिन.
गर्दी होती है लेकिन?
हाँ, बाजार का दिन रहता है, रविवार के दिन ही बैठते, बाकी के दिन नहीं बैठते.
100 रुपए में फ्रेश शर्ट देते हैं हम. फ्रेश शर्ट है 100 रुपए में ओनली.
ब्रँडेड आहे.
हाँ, ब्रांडेड.
दर्शकांनो, आपण जर पाहिलं असेल तर ही आपल्याला जाहिरात नाही किंवा ॲड नाही, तर खरोखरच गरिबांकरिता, मजुरी करण्याकरिता, कष्ट करण्याकरिता, नागरिकांकरिता ही ब्रँडेड कपड्यांची दुकाने ही व्यापारी ते सजवतात आणि खरोखरच ही ब्रँडेड कपडे आहे. 100 रुपयाचं एक शर्ट आणि 200 रुपयाचं एक जीन्स पॅन्ट विकला जातोय, जे मार्केटमध्ये नवीन कपडे घेण्याकरिता मोठ्या किमती आपल्याला मोजावं लागत आहेत. मात्र अमरावती शहरात रविवारच्या दिवशी जुना बाजार म्हणून सजल्या जाणाऱ्या अनेक वर्षांची ही परंपरा खरोखरच गरिबांकरिता ही लाभदायक ठरत आहे. कॅमेरामन रोहित खळेसोबत मी अजय शृंगारे, पाहत राहा सिटी न्यूज अमरावती.